सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील सातमाऊली चौक परिसरात विविध ठिकाणी रात्रीच्या वेळी रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांवर दगडफेक करणाऱ्या टोळीची सातपूर पोलिसांनी त्याच परिसरात धिंड काढून पुन्हा असं कृत्य करणार नाही, केलंच तर कठोर कारवाई करावी असं वदवून घेतलंय.
त्या गाड्या फोडणार का? पुन्हा दहशत माजवणार का? चांगले वागणार का?
गाड्या फोडणार का? पुन्हा दहशत माजवणार?
नाही.
म्हणा जोरात, पोलीस भाई.
ए, काय मारे पाठी बाबा, मारे बोलत नाही.
बोल जोरात. एकच भाई, एकच भाई. बोल रे, एकच भाई, एकच भाई.
पुन्हा एकदा जोरात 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 जोरात.
जोरात आवाज द्यायचा. एकच भाई, एकच भाई. पुन्हा गाडा फोडणार का? दहशत माजवणार? एकच भाई.
सातपूर पोलिसांनी 8 पैकी 5 संशयितांना अटकही केली, तर इतरही संशयितांचा शोध सुरू आहे. सातपूरच्या सातमाऊली चौक परिसरामध्ये वाहनांवर रविवारी रात्रीच्या सुमारास दगडफेक करत नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. यामधील 5 संशयितांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेऊन यांची त्याच परिसरात धिंड काढली आहे. यामधील संशयित सागर फुलनोर, वयवर्ष 21, श्रमिक नगर सातपूर, सुधीर भालेराव, ऋषिकेश उर्फ संकेत पवार, दीपक आहिरे, मिलिंद मुंडे हे मिळून आल्याने त्यांना सातपूर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 308, 141, 143, 147, 148, 336, 427, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 135 या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. 18 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांची तडकाफडकी बदली झाल्यानंतर नवनियुक्त पोलीस निरीक्षक सोहन मछरे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर संबंधित गाड्या फोडणाऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी आदेशित केल्यानंतर या 5 संशयितांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मछरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक श्याम जाधव, प्रकाश कातकाडे, विजय राठोड, पोलीस हवालदार अनिल आहेर गायकवाड, संभाजी जाधव, अनंता महाले, भूषण शेजवळ तसेच रोहिदास कणोजे, सर्व नेमणूक सातपूर पोलीस स्टेशन यांनीही कारवाई केली आहे. याबाबतची अधिक माहिती नवनियुक्त पोलीस निरीक्षक सोहन मछरे यांनी दिली आहे.
मध्ये काल दिनांक 18/2/2024 रोजी पहाटे 4 ते 4:45 वाजताच्या दरम्यान अज्ञात 8 ते 10 लोकांनी रोडवरून चाललेल्या गाड्या तसेच उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करून नुकसान केलेले आहे, ज्यामुळे एखाद्या माणसाचा जीव जाऊ शकला असता. अशा प्रकारे दहशत निर्माण केल्याने भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सहभाग घेतला. पोलीस हवालदार अनिल आहेर, बक्कल नंबर 400, हे जे तोडफोड करणारे आहेत त्यांना घाबरून कोणी कंप्लेंट द्यायला तयार नव्हता. म्हणजे पोलिसांनी स्वतःहून कारवाई करून गुन्हा रजिस्टर क्रमांक 43/2024, कलम 308, 141, 43, 147, 148, 336, 427 प्रमाणे दाखल करून घेतला व आमच्या DB पथकातील स्टाफने मिळून या 8 इसमांपैकी 5 इसमांना त्वरित ताब्यात घेतले, ज्याचं नाव आहे सागर भगवान हुलनोर nagar, सुधीर भारत भालेराव 27 वर्ष राहणार, ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, राजेंद्र आहिरे, पिराजी मुंडे, सर्व श्रमिक nagar भागात राहणारे आहेत. यापूर्वीसुद्धा यांनी वेगवेगळे गुन्हे केलेले आहेत. त्यामुळे सदर परिसरात भरपूर दहशत निर्माण झाली होती. परंतु सातपूर पोलीस स्टेशननी या सर्वांना खूपच कमी वेळामध्ये ताब्यात घेऊन त्यांच्यावर चांगली कारवाई केलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन आणि सातपूर पोलीस स्टेशनतर्फे असे कृत्य करणारे जे इसम आहेत त्यांना अशी सूचना देण्यात येते की कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये, अन्यथा यापुढेही अशीच कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.